नंदीध्वजासह सवाद्य पालखी आणि जलकुंभ मिरवणूक. Bardol मठात भक्तगण भक्तिरसात चिंब. भक्तिमय, चैतन्यमय आणि लक्षवेधी उत्साहात मिरवणूक. चडचण तालुक्यातील Bardol हठयोगी श्री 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 रेवणसिद्धेश्वर यात्रेनिमित्त मंगळवार दिनांक 2 एप्रिल रोजी सकाळी ठीक 10 नंतर श्री रेवणसिद्धेश्वर पालखी प्रतिमा आणि जलकुंभ मिरवणूक काढण्यात आलं. समोर करमणुकीसाठी बाहुल्यांचा खेळ, त्यानंतर नंदीध्वजाची मिरवणूक, त्यामागे टाळ मृदुंगाचा निनाद, पालखी मिरवणूक आणि श्री रेवणसिद्धेश्वर प्रतिमेचं गावातील प्रमुख रस्त्यावरून वाद्यवृंदासह भव्य मिरवणूक काढण्यात आली. Bardol मठाचे मठाधिपती श्री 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 बालहठयोगी jyotiprakash Mahaswamiji यांच्या दिव्य सानिध्यात आणि नेतृत्वात चालू असलेल्या या मिरवणुकीत भक्तगण भक्तिरसात चिंब झाले होते. गावात घरोघरी पाणी घेत पालखी पुढे सरकत होतं.
या मिरवणुकीत बाहुल्यांचा खेळ विशेष लक्ष वेधून घेत होतं. गावातून मिरवणूक झाल्यानंतर श्रीमठात म्हणजेच आनंदाश्रमात या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. त्यानंतर सकल सद्भक्तांच्या वतीनं पुष्पांजली कार्यक्रम झाला.
प्रदेशे कर्नाटकदेशे बर्डोलग्रामे करुणायुक्तायाम् एवं गुणविशेषविशिष्टायामस्यां शुभपुण्यकाले आत्मनः श्रुतिस्मृतिपुराणोक्त सकलकामार्थसिद्ध्यर्थं सर्वत्रेषु विजयलाभादिप्राप्त्यर्थं जलम श्री विश्वराध्याय मंगल शिव विश्वैकपालाय मंगलम भवमूलभङ्गाय मंगल शिव शिवलिंग संगाय मंगलम मंगलम जय नमः पार्वतेश्वराय. श्री हरियोगी सिद्धेश्वर महाराज की जय.
त्यानंतर 5 दिवस चाललेल्या या यात्रेत विशेष सहकार्याने सेवा बजावलेल्या भक्तांचं श्री बालहठयोगी ज्योतिप्रकाश महास्वामीजी यांच्या हस्ते तसेच अचलेर जिडगा मठाचे श्री षडाक्षरी बसवराजेंद्र महास्वामीजी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यानंतर अचलेर जिडगा मठाचे मठाधिपती श्री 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 षडाक्षरी बसवराजेंद्र महास्वामीजी यांनी आपल्या रसाळवाणीतून भक्तांना प्रवचनातून उपदेश दिला. त्यानंतर Bardol आनंदाश्रमाचे मठाधिपती श्री बालहठयोगी ज्योतिप्रकाश महास्वामीजी यांनी यात्रा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या सर्व सद्भक्तांप्रती कृतज्ञता व्यक्त करतानाच यातून सर्वांना आनंद प्राप्त झाल्याचं सांगितलं. या यात्रेनिमित्त विविध मठाचे मठाधिपती संत महंतांनी जो उपदेश दिला आहे त्यांचं पालन करून आनंद जीवन जगण्याचा मंत्रही बालहठयोगी ज्योतिप्रकाश महास्वामीजींनी दिला.
ಎಲ್ಲಿ ಏಕೋಭಾವ ಇರ್ತೈತಿ ಅಲ್ಲಿ ಭಗವಂತನ ಸ್ಥಿತಿ ಇರ್ತೈತಿ, ಭಗವಂತನ ಪ್ರೇರಣಾ ಇರ್ತೈತಿ, ಅದರಿಂದ ದೈವತ್ವ ಇರ್ತೈತಿ. ಆ ದೈವತ್ವ ತನ್ನ ಕಡೆ ತಗೋತೈತಿ. ಅದು ತಗೊಂಡು ಆ ದೈವತ್ವ ಏನು ಮಾಡ್ತದಂದ್ರೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೈತಿ. ಅದಕ್ಕೆ ಆ ದೈವತ್ವ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತದ ಅಲ್ಲಕ್ಕೆ ಈ ವರ್ಷ ಒಂದು ನಿದರ್ಶನ. ಇದಕ್ಕೆ ಬಗಲಿ ಸರಿ ಸಾಕ್ಷಿ. ಯಾರಿಗೇನು ಹೇಳಿಲ್ಲ, ಎಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ಸ್ವಇಚ್ಛೆದಿಂದ. ಯಾವುದು ಪ್ರಸಾದ ಸೇವಾ ಯಾವುದೇ ಎಲ್ಲ ಅವರೇ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಅಪ್ಪೂರಿ ಸಲ ಏನ ನನಗೆ ಏನು ಹೇಳ್ತೀರಿ ಏನು? ಹಾಂ ಹೇಳಾನ ಹೇಳಾನ. ಎಷ್ಟೋ ಮಂದಿ ಸೇವೆ ಮಾಡೋರ್ದು ಅನ್ನದಾನ ಮಾಡೋರು ಉಳಿತು. ಹಾಂ, ಈ ಕಡೆ ಒಂದು ಬಂದು ಮಾತಾಡ್ತಿದ್ದೆ, ಮತ್ತು ಈ ಕಡೆ ನನ್ನ ಕಿವಿಗೊಂದು ಸಾವಾದ ಆತಿತ್ತು. ಏ ಇವ್ರಿಗೆ ಪ್ರಸಾದ ಹೇಳ್ಬೇಕಾಗ್ಯದ, ಇವ್ರಿಗೆ ಪ್ರಸಾದ ಹೇಳ್ಬೇಕಂತ. ದೇವ್ರದ್ದು ಪ್ರೇರಣೆ ಇದು.
ನಾ ಇದೇನು ಹುಟ್ಟಿಸ್ಯಾಳಲ್ಲ, ದೇವ್ರ ಪ್ರೇರಣ ಅದು. ಅಂಡ್ ನಂಗೆ ಅಷ್ಟೇ ಪ್ರೇರಣೆ ಆಗಿಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೆ ಸಹಿತ ಅಲ್ಲೇ ಆಗತ್ತೆ ಆ ಸ್ಥಿತಿ. ಅಪ್ಪರ ನಾನು ನೀವು ಬಂದು ಪ್ರಸಾದ ಹೇಳಿ ಅಂದಂಗೆ ಆಗ್ಯದ ಅಂತ. ಎಷ್ಟು ಆನಂದ ರೀ ಮನ್ಷಿಗೆ. ಹಾಂ, ಈ ಫೋನ್ ಇಟ್ಟು ನೀನೇ ಬಾ, ನೀವೇ ಬಂದು ಪ್ರಸಾದ ಮಾಡಿ, ಎಷ್ಟೊಂದು ಆನಂದ. ಇದೆಲ್ಲ ಬಸವರಾಜ ಮುತ್ಯಾರ ಒಂದು ಅಂತಃಕರಣ. ಆ ಅಂತಃಕರಣ ಏನು ಮಾಡ್ತೈತೆ ಅಂದ್ರೆ ದೇವರ ಸ್ವರೂಪ ಐತಿ. ಎಲ್ಲಿ ಸಗುಣ ಸಾಕಾರ ಮೂರ್ತಿ ಅಂತಃಕರಣದಿಂದ ಇರ್ತಾನ ಅದೆಲ್ಲ ನಿರ್ಬೈಲ. ಪೈಲಾ ರಾಮ್ ದಶರಥ ಖಾನ್ ಬೇಟಾ, ದೂಸರಾ ರಾಮ್ ಸಬ್ಸೆ ನ್ಯಾರಾ, ಚೌಥಾ ರಾಮ್ ಜಗ್ ಪ್ರಸಾದ್. ಜಗತ್ತು ತುಂಬಿರ್ತಾರ ಅವ್ರು. ಎಲ್ಲಿ ಅವನ ನಾಮಸ್ಮರಣೆ ಇರ್ತೈತಿ, ಎಲ್ಲಿ ಅವನ ಗುಣಗಾನ ಇರ್ತೈತಿ, ಅಲ್ಲಿ ಅವರು ಉಪಸ್ಥಿತಿ ಇರ್ತಾರೆ. ಹಂಗೆ ಅಂಥ ಸ್ಥಿತಿಯಿಂದ ಇವತ್ತು ಶಿಷ್ಯರು ಕೆಲಸ ಮಾಡಿರತ್ತೆ ನಮ್ಮ ಜಾತ್ರೆ ಆಗ್ಯದ. ಅದಕ್ಕೆ ಅದು ಬ್ಯಾರೇನೇ ಐತಿ. ನಾ ಇಷ್ಟು ಯಾಕೆ ಹೇಳಕತ್ತೀನಿ, ಅದು ಬ್ಯಾರೇನೇ ಐತಿ. ಹಾಡ ಕೇಳಿರಲ್ಲ, ಅದು ಬ್ಯಾರೇನೇ ಐತಿ. ಹಂಗೆ ಈ ಶಿಷ್ಯರೆಲ್ಲ ಈ ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿರತ್ತಂದ್ರೆ ಅದಕ್ಕಿಂತ ಬ್ಯಾರೇನೇ ಐತಿ. ಅಂಥದಕ್ಕೆ ಬೇರೆ ಇದ್ದದಕ್ಕೆ ಸರಿಸಿ ಬಂದು ಸೇವೆ ಮಾಡ್ತಿರತ್ತಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಮನಸ್ಸು ಧನ್ಯವೋ ಧನ್ಯ ಅನಿಸ್ತೈತಿ.
एकूणच 5 दिवस चाललेल्या या यात्रेत हजारो भक्तांनी सहभागी होऊन श्रीमठातील विविध कार्यक्रमांचा लाभ घेतला. यात्रा यशस्वी करण्यासाठी बरडोलसह पंचक्रोशीतील विविध गावच्या भक्तांनी विशेष परिश्रम घेतले.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं 3 मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.